नमस्कार मंडळी, जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने शांत न बसता पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांना धडा शिकवला आहे आपण सर्वांनी पाहिले. भारतीय हवाई दलाने मंगळवारी रात्री आणि बुधवारी पहाटे केलेल्या कारवाईत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी स्थळांना जमीनदोस्त केले आणि यामध्ये शंभर पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेल्याचे सांगितलं जात आहे. भारताने केवळ पंधरा दिवसात या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं, परंतु या संपूर्ण ऑपरेशन सिंदूरचे खरे शिल्पकार नेमके कोण होते, यामागे नेमके कोणाचे नियोजन आणि नेतृत्व होते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर यामागे होते भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. अजित डोवाल नेमके कोण आहेत जाणून घेऊया. अजित डोवाल हे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेतील एक खूप मोठे आणि महत्त्वाचे नाव आहे. दोन हजार चौदा पासून ते भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. याआधी ते भारतीय गुप्तचर संस्था रॉचे एक एजंट होते. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये पाकिस्तानसह अनेक देशांमध्ये अत्यंत कठीण मोहिमा राबवल्या आहेत. विशेषतः त्यांनी पाकिस्तानमध्ये तब्बल सात वर्ष गुप्तपणे रॉ एजंट म्हणून काम केले होते आणि या काळात ते तेथे मुसलमान म्हणून राहिले होते. त्यांच्या या अनुभवामुळे आणि त्यांच्या गुप्तचर कौशल्यामुळे त्यांना भारताचे जेम्स बॉन्ड असे देखील म्हटले जाते. अजित डोवाल यांनी ऑपरेशन सिंदूरच नाही तर याआधी पाकिस्तानवर केलेल्या अनेक मोठ्या कारवायांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन हजार सोळा मध्ये उरी येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने केलेल्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलाने केलेल्या बालाकोट येथील एअर स्ट्राईकमध्येही अजित डोवाल यांचे मार्गदर्शन आणि नियोजन अत्यंत महत्त्वाचे होते. त्यांनी लष्कर आणि गुप्तचर संस्थांमध्ये उत्तम समन्वय साधून दहशतवाद्यांच्या तळावर अचूक कारवाई केली होती. डोवाल यांच्या याच धडाकेबाज आणि अचूक रणनीतीमुळे भारताने दहशतवाद्यांना त्यांच्या हद्दीत घुसून मारण्याची हिंमत दाखवली होती. ऑपरेशन सिंदूरमुळे तर भारताने तिसऱ्यांदा पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानवर कारवाई करण्याची योजना आखण्यापासून ते प्रत्यक्ष हल्ला होईपर्यंत संपूर्ण नेतृत्व आणि नियंत्रण राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी केलं होतं. त्यांनी या मोहिमेसाठी अतिशय खास टीम तयार केली होती आणि कंट्रोल रूम स्थापन केली होती, ज्याचं नेतृत्व फक्त आणि फक्त त्यांच्याच हातात होतं. या हल्ल्याची तयारी अनेक टप्प्यांमध्ये करण्यात आली. पहिल्या टप्प्यात पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या कारवाया आणि त्यांच्या नवीन लपण्याच्या ठिकाणांबद्दलची गुप्तचर माहिती बारकाईने गोळा करण्यात आली. यामध्ये नॅशनल टेक्निकल रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच एन टी आर ओ या संस्थेने महत्त्वाची भूमिका बजावली. माहिती मिळाल्यानंतर दहशतवाद्यांची ठिकाणे निश्चित करण्यात आली आणि कोणत्या लक्ष्यांवर हल्ला करायचा याची योजना राबवण्यात आली. योजना तयार झाल्यानंतर अजित डोवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यांना या संपूर्ण योजनेची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोवाल यांनी या योजनेवर सविस्तर चर्चा केली आणि असे ठरले की ऑपरेशनचे लक्ष्य केवळ दहशतवादी लपण्याची ठिकाणे असतील, कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना इजा होणार नाही याची काळजी घेतली जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून या ऑपरेशनला हिरवा कंदील मिळाल्यानंतर अजित डोवाल यांनी पुढची तयारी सुरू केली.
सहा मे रोजी रात्री उशिरा अजित डोवाल यांच्याकडून अंतिम सिग्नल मिळाल्यानंतरच भारतीय विमानांनी ऑपरेशन सिंदूरसाठी आकाशात झेप घेतली आणि पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना अचूकपणे लक्ष्य केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींनी तिन्ही सैन्य दलाचं कौतुक केलं आणि हे स्पष्ट आहे की या यशस्वी कारवाईमागे N S A Ajit Doval यांची रणनीती, नियोजन आणि नेतृत्व खूप महत्वाचं होतं. त्यांनी रात्रभर या मोहिमेवर स्वतः लक्ष ठेवले होते. ऑपरेशन सिंदूर हे अजित डोवाल यांच्या कणखर नेतृत्वाचं आणि भारताच्या बदललेल्या सुरक्षा धोरणाचं एक उत्तम उदाहरण आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहिती विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.